हे बा पोट्टे, त्या जलतारा स्पर्धेचा फॉर्म पण भरणं झाला आणि तुमची ट्रेनिंग पण झाले. आता आपल्या गावाला कोणता तरी नंबर भेटला पाहिजे, नाही तुमचं काही खरं नाही.
अहो पाटील, कोणताही नंबर नाही, पहिलाच नंबर आपल्याला भेटला पाहिजे आपल्या गावाले, असं काम करणार आहोत आम्ही. बरोबर बोलत आहे ना रे गण्या? हो रे सुन्या, तू पण सांग ना.
हुशारराव एकदम बरोबर बोलत आहे. आपलं गाव पहिल्याच नंबरमध्ये आलं पाहिजे.
लयच पेटून उठले बे तुम्ही. काय शिकवलं ते ट्रेनिंग मध्ये?
सरपंच, काय जबरदस्त ट्रेनिंग होत, बापरे. आता काही खरं नाही, आपल्या गावाचा पहिलाच नंबर येणार.
असं म्हणता? मग तर तुमच्या तोंडात साखर पडो. पहिला नंबर आणला ना पोट्टे आपल्या गावचा, माय गाव पंगत देतो मी एकटा.
पण आपल्या गावाचं क्षेत्र बाराशे एकर आहे, म्हणजे बाराशे जलतारे आपल्या करायला लागेल. एवढा पैसा कुठून आणसान बे?
सरपंच, एखादी स्कीम असेल ना, एखाद्या स्कीम मध्ये टाकून द्या. बघा, स्कीमच्या भरवशावर बसत असाल तर समजा आजच आपलं गाव हरलं, हे स्कीमच्या पुढे जाऊन काम करायला लागेल.
म्हणजे काय करायला लागेल रे?
अहो सरपंच, हे खड्डे आपल्याच वावरात करू राहिलो ना, मग ज्याचा खड्डा त्याला थोडेच भारी आहे.
त्या मुरंबीच्या जेसीबी वाल्याला मी विचारलं आणि ते म्हणे साडेतीनशे रुपयाचे खड्डा करून घेतो, जर अख्ख्या गावानं खड्डे केले तर. मग ते काहीच नाही, माझ्यासारखा पण खड्डा करून घेते.
पण त्यात दगड भरायला पैसे लागेल ना. अहो पाटील, ते दगड फक्त ते एम आर जीच्या ह्याच्यात भरायला लागते. फक्त स्पर्धेसाठी खड्डा खोदतो म्हटलं ना, त्याच्यात तुराट्या पराठ्या टाकल्या तरी चालते.
चुराट्या पराठ्या तसे लोक पेटून देते, आपल्याला ते फुकटमध्ये जाय, तेवढे आपण करू शकत नाही का?
पोट्टे हो, तुम्ही ट्रेनिंग केलं तर लयच पेटलेले का जो? बरं झालं तुमचं नाव टाकलं त्या ट्रेनिंग मध्ये.
हे बघा, आता आपल्या गावातल्या सगळ्या लोकांना सांगू, फक्त योजनेच्या मागे जर लागलो तर मग काही आपला पहिला नंबर येत नाही.
बरं, पण आपण ते सगळे जलतारा करू आता, सगळ्याला सांगू. पण ते रेकॉर्ड काय काय ठेवायचं रे, ते नाही ठेवलं तर प्रॉब्लेम येईल ना.
अहो सरपंच, ते माया सोडा आणि गण्या सोडा, आम्ही दोघं बरोबर करतो. त्यातनी काय मोठी गोष्ट आहे, तीनच तर रेकॉर्ड आहे. एक ते जलतारा नोंदवी आहे, म्हणजे कसं आहे, आता तुम्ही जर जलतारा केला तर तुमचं नाव लिहायचं आहे आणि तुमचं गट नंबर आहे ते पंचवीस, आणि त्या पंचवीस मध्ये तुम्हाला किती जलतारा करायला लागते, सहा. मग समोर सहाचा आकडा लिहिणार आणि तुमची सही घ्यायची, झाला जलतारा रजिस्टर. आणि ते जिओ टॅग केलेला फोटो पण काढायचा आहे. आणि मग ते आपल्या गावाचा नकाशा आहे ना, तलाठी आले की त्यांच्याकडून नकाशा घ्या, त्या नकाशावर ते बरोबर असे टिंब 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 टाकून सगळे जलतारा दाखवायचे, झालं रेकॉर्ड. मग त्यासाठी जलतारे खोदायचंच काम आहे का? मग ते डायरेक्ट रेकॉर्ड बनवून टाकू ना, दोन चार जण इकडे तिकडे.
हो बाबा, तसं नाही, ते ते तपासायला येणार आहे आणि सगळे जलतारा पाहणार आहे आणि त्याच्यामध्ये एक जर जलतारा त्या नोंदवहीत लिहिलेला सापडला नाही ना, तर आपल्याला मायनस नाही, डायरेक्ट स्पर्धेतून बाहेर फेकून देणार आहे. मग काय फायदा एवढं सगळं करून? त्यामुळे सगळं खरं करावं लागणार आहे.
हो ना बे, खरंच करू, मजाक केली थोडी.
चला मग लागा कामाला. जेवढ्या जेसीबी सापडतील ना तेवढ्या आणू आपल्या गावात. पहिले आपल्या गावातलं उरकून टाकू, मग पाहू काय व्हायचं ते.
वा सरपंच, आम्हाला अभिमान आहे तुम्ही सरपंच असल्याचा. असा सपोर्ट पाहिजे. तुमची हिंमत असेल ना तर मी काय दहा जेसीबी आणतो आणि सगळे खड्डे वीस तारखेपर्यंत नाही, दहा तारखेपर्यंत खोदून मोकळा होतो.
आता आमचा एकच नारा.
एक एक.
एकरी एक जलतारा.
जनता.